श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे चार फेब्रुवारी, वार मंगळवार आणि आज आलेली आहे रथसप्तमी. तर रथसप्तमीच्या दिवशी आपण दरवर्षी रथसप्तमी जी आहे तर ती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या तिथीला रथसप्तमी तिथी साजरी केली जात असते, जी सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यनारायणाची पूर्ण भक्तिभावाने पूजा करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. म्हणून रथसप्तमी हा भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो, साजरा केला जात असतो. म्हणून याला सूर्य जयंती असं देखील म्हणतात. या रथसप्तमीच्या दिवशी सह महर्ष कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला आणि सूर्यनारायण हे भगवान विष्णुदेवांचेच एक रूप आहे. पृथ्वीवरती जीवन केवळ सूर्यामुळेच अस्तित्वात आहे, जे संपूर्ण जगाला आपल्या तेजस्वी रूपाने प्रकाशित प्रकाशित करतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रत करून सूर्यदेवाची पूजा, सेवा, प्रार्थना केली जाते. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. घरातील जी भांडणे आहेत, पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, नजरबाधा आहे, दुःख दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती होईल आणि घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ती वस्तू जाळावी आणि वस्तूचं नंतर आपल्याला काय करायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर आपल्याला आज संध्याकाळी तो उपाय करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही आता हा प्रदोष काळानंतर तुम्ही केव्हाही हा उपाय रात्री बारा वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी साडेसहा वाजेपासून ते स साडेनऊ किंवा नऊ वाजेपर्यंत जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण यावेळेस सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात. ही तिन्ही सांजेची वेळ असते, या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते आणि म्हणून याच वेळेला आपण हा जो उपाय आहे तर तो केला पाहिजे. तर या उपायाचा आपल्याला अगणित फळ जे असतं तर ते प्राप्त होत असतं. आता हा उपाय आपण संध्याकाळी करणार आहोत, तर परंतु त्यापूर्वी आपल्याला सकाळी काही महत्त्वाच्या गोष्टी, सेवा ज्या आहेत तर त्या देखील करायच्या आहे. बघा, आज बऱ्याच जणांना व्रत असणार आहे. हे व्रत जे आहे तर आपल्याला आज संध्याकाळी सोडायचं आहे. या व्रतामध्ये मीठ सेवन केलं जात नाही, परंतु तुम्ही व्रत साडे सोडताना मिठाचे पदार्थ जे आहेत तर ते खाऊ शकता. त्याचबरोबर आज हळदी कुंकू ज्या ज्यांचं बाकी असेल त्या महिला हळदी कुंकू क करायचं आहे. आज रथसप्तमीच्या दिवशी हळदी कुंकवाचा शेवट दिवस म्हणून ओळखला जातो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलं जात असतं. तर हळदी कुंकूसुद्धा तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. लहान मुलांचा बोर न नहान जर बाकी असेल तर ते सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर आपण सकाळी आपल्या घरामध्ये सूर्यनारायण नारायणाची पूजा केलेली असेल, म्हणजेच रांगोळी जर तुम्ही सूर्याची काढलेली असेल त्याची पूजा केलेली असेल किंवा तांदळाचा सूर्य काढलेला असेल त्याची पूजा केलेली असेल किंवा कोणी कोणी रांगोळीने देखील काढत असतं. तर आता कोणी कागदावरती केच पेनने हा जर चित्र काढलेला असेल त्याची पूजा केलेली असेल तर ती पूजा आपल्याला आज संध्याकाळी विसर्जित करायची आहे. तांदूळ असेल तर ते भरून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी हे आपल्याला पक्ष्यांना टेरेसवरती गच्चीवरती खाण्यासाठी ठेवायचे आहे. रांगोळी असेल तर ती सुद्धा भरून घ्यायची आहे, निर्माल्यामध्ये टाकायची आहे आणि जर कागदावरती तुम्ही सूर्याचं चित्र काढलेलं असेल तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे, जेणेकरून कुणाचे पायदळी ते चित्र येणार नाही, प्रतिमा येणार नाही. एखाद्या ताटामध्ये पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये तुम्हाला ते पान टाकायचं आहे आणि यानंतर ते पान तुम्हाला काढून एखाद्या झाडाच्या बुडाशी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जे सप्तधान्य आपण आज सकाळी पूजलेलं असणार आहे तर ते सप्तधान्य संध्याकाळी तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. गरजू व्यक्तीला तुम्हाला दान करणे शक्य नसेल तर एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही नेऊन टाकू शकता. ते पक्षी, कीटक, मुंग्या काही खाऊन जातील, ते सुद्धा एक दानच असतं आणि त्या दानाचं पुण्य जे असतं ना तर ते आपण मोजू शकत नाही. इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होतं असतं की ह्या तर ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून करायच्याच आहेच, परंतु आज जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मक नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असतात. जसं की बघा, घरामध्ये सतत वादविवाद, अगदी छोट्या छोट्या कारणावरून भांडण, तंटे, वादविवाद, कलह ही होत असतात. नवरा बायकोची असेल किंवा मुला आई मुलांची असेल किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलांना हवं तसं यश मिळत नाही, मुलांचा हट्टीपणा वाढत असतो. त्याचबरोबर कोणतंही शुभ कार्य हे आपल्या घरामध्ये घडत नाही, घरातल्या व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नसेल, कोणत्याही कोणत्या ना कोणत्या कारणाने तो घरातून बाहेर जात असेल, खर्च होत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुमचा एखादा उद्योग असेल, व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नसेल, तर या सर्व यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा एक अतिशय अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्येच करायचा आहे, आपल्याला कुठेही जायचं नाही. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. यानंतर या दिवशी सूर्यदेवांना सोबतच तुळशीची देखील पूजा करायची करायची आहे, म्हणून तुळशीपाशी सुद्धा एक दिवा धूप आपल्याला आवर्जून लावायचं आहे. यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर दाणी असेल जाळायची तर ती तुम्ही घेतली तरी चालेल किंवा एखादी प्लेट तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम गाईच्या शेणाची जी गोवरी असते, शेणकूट असतं, तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. पहा, या दिवशी गाईच्या शेणाच्या गौरीला, शेणकुटाला खूप महत्त्व आहे. आपण जे दूध सकाळी उतू घालत असतो रथसप्तमीला, तर ते सुद्धा गाईच्या शेणाच्या गौरी वरतीच आपण मातीचं भांडं ठेवून उतू घालत असतो आणि गाईच्या शेणाच्या गौरीमध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणात आणि जेव्हा आपण ह्या गौरी घरामध्ये जा जाळतो तेव्हा त्याचा आपल्याला खूप फायदा होत असतो. त्या आता तुमच्याकडे असेल तर आवर्जून घ्या, नसेल तर ती जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथेही गाईच्या शेणाचं गौरी शेणकूट जी आहे तर ते तुम्हाला मिळून जाईल. आता तिथून तुम्ही हे घेऊ शकता. आता ही गाईच्या शेणाची गौरी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. नंतर छोटे छोटे एक दोन तुकडे घ्यायचे आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्ही ठेवून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पाच भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. त्या तुपामध्ये तुम्हाला शुद्ध तुपामध्ये भिजवायच्या आहेत आणि यानंतर तुपातून काढून त्या तुम्हाला त्या गाईच्या शेणाच्या शेणकुटावरती ठेवायच्या आहेत. जर तुम्हाला तूप नसेल तर तशाच कापराच्या वड्या तुम्ही ठेवल्या तरी देखील चालणार आहे. गाईच्या शेणाच्या गोरीवरती ठेवून घ्या. त्यानंतर तुम्हाला तीन अखंड फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे आणि तीन हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहे, ती सुद्धा तुम्हाला त्यावरून ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहे ते काळे तीळ असतात ते घ्यायचे आहे. पांढरे तीळ चिमूटभर घ्यायचे आहे, आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत ह्या वस्तू. आणि आपल्या घरातील लहान मुलांवरून ते तुम्हाला त्यांच्या डोक्यावरून ते खालपर्यंत सात वेळा उतरून घ्यायचे आहे. घरातली एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरून नुसते काळे तीळ तुम्हाला उतरून घ्यायचे आहे. आणि एखाद्या व्यक्तीला तुमच्या घरामध्ये कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर सतत अपयशांचा सामना करावा लागत असेल, एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला फक्त काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला उतरून घ्यायचे आहे. यानंतर हे काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला त्या प्लेट म-, मध्ये वरून त्या गाईच्या शेणाच्या गौरीवरती टाकायचे आहे. एक चिमूटभर काळे तीळ घ्या आणि सर्वावरून तेच उतरून घ्यायचे आहे. तुम्हाला वेगवेगळे काळे तीळ नाही घेतले तुम्ही तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही सेपरेटसुद्धा घेतले तरी देखील चालणार आहे. आता यानंतर आपल्याला हा कापूर लावून घ्यायचा आहे. कापूर लावून घेतल्यानंतर तुम्हाला ओम सूर्य देवाय नमः, ओम सूर्य देवाय नमः, ओम सूर्य देवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे किंवा जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम असं म्हटलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर काही वेळाने हे भांडं तुमच्या देवघरासमोरून तुम्हाला उचलायचं आहे आणि याचा जो धूर असतो तर हा स धूर संपूर्ण घरामध्ये आपल्याला प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे, फक्त बाथरूममध्ये फिरवायचा नाही. यानंतर हे भांडं काही वेळासाठी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवायचं आहे. जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या तिथे आपल्याला नेऊन ठेवायचं आहे. यानंतर पुन्हा ते भांडं तिथून उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जो यामधल्या वस्तू जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तुम्हाला मंत्रजप जो आहे तर तो करायचा आहे. कापूर हा लवकर जळून विझून जातो, परंतु गाईच्या शेणाच्या गोवऱ्या ज्या आहेत तर त्या जास्त वेळ जळत असतात. कापूर जळाला की तुम्हाला मंत्र बोलायचा बंद करायचा आहे. गाईच्या शेणाच्या गौरीतून जोपर्यंत धूर निघत आहे तोपर्यंत ते भांडं देवघरासमोरच ठेवायचं आहे. नंतर हे भांडं शांत झाल्यानंतर ज्यामध्ये गाईच्या शेणाची जी राख असणार आहे, खाली पडलेली रक्षा आहे, तर ती तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती थोडी थोडी लावायची आहे. बाकीची राख जी आहे तर त्यामध्ये पाणी टाका आणि ते जे पाणी आहे तर ते आपण घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो त्या प्रकारे त्या राखेचं आपल्याला लेपन करायचं आहे. आता तुम्ही रात्री केलं तरी चालेल किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी हे लेपन केलं तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला आवर्जून आज संध्याकाळी मंगळवारी म रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. आता जर तुम्हाला गाईच्या शेणाची गौरी या दिवशी भेटलीच नाही तर काहीच हरकत नाही. तुम्ही फक्त उपाय करण्यापूर्वी गाईच्या शेणाच्या गौरीऐवजी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावरती ह्या सगळ्या वस्तू मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला त्या ठेवून घ्यायच्या आहे आणि त्यावरती तुम्हाला कापूर हा लावायचा आहे. तर असा हा तुम्हाला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. घरातल्या स्त्रीला पिरियड्स असेल तर करू नका. घरातली एखादी पुरुष किंवा आपली आजी काकू असेल, इतर मुलं असेल करण्यासारखी तर त्यांनी हा उपाय जो आहे तर तो केला तरी देखील चालेल. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्या घरावरून एक वस्तू उतरून टाकायची आहे तर ती म्हणजे काय, तर हातामध्ये थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते काळे तीळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला वरपासून ते खालपर्यंत सात वेळा उतरून घ्यायचे आहे आणि ते घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला फेकून द्यायचे आहे. फेकताना कुणाच्या अंगावरती, कुणाच्या अंगणात, कुणापास कुणाला आपल्यापासनं त त्रास होईल ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसे फेकू नका, अशा ठिकाणी फेका की जिथे कुणी जात नाही. तर हा एक उतारासुद्धा आपल्याला अवश्य करायचा आहे. मंगळवार आहे, मंगळवार दिवशी ही रथसप्तमी आलेली आहे आणि हा दिवस खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आणि प्रभावी आहे. आणि या रथसप्तमीला तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. तीळ हे दारिद्र्यनाशक देखील मानले जातात आणि जेव्हा आपण असे तीळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून उतरून उतरवतो तेव्हा आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची प्रगती व्हायला हळूहळू सुरुवात होत जाते. म्हणून आपल्याला ह्या संधी ज्या असतात, ह्या सेवा करण्याच्या संधी असो, उपाय करण्याच्या संधी असेल तर ते आपल्याला प्रत्येक दिवशी मिळत नसतात. आपल्याला ते काही ठराविक दिवस असतात. त्यामुळे ह्या संधीचा, सेवेचा आपल्याला उपयोग करायचा असतो, फायदा घ्यायचा असतो. आणि आपल्या मग घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल, आपल्या अंगामध्ये जो काही अळस असेल, जी काही नकारात्मकता असेल तर ती आपण अशा प्रकारे आता कष्ट करणं तर ते तर गरजेचेच आहे, परंतु आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळावी, आपलं आयुष्य हे आनंदाचं जावं, सुखाचं जावं, त्यासाठी आपल्याला ह्या सेवा, छोटे मोठे उपाय जे असतात तर ते करणं हे गरजेचं असतं. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ह्या वस्तू जाळायच्या आहेत सांगितल्याप्रमाणे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर आवर्जून एक लाईक व्हिडिओला आवर्जून करत जावा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.